आज तारीख किती आहे आपली? कोणता वार आहे? आणि शनिवार. आपण काय घेतो आपण? दफ्तरमुक्त. हा, दफ्तरमुक्त शनिवार अंतर्गत आपण एक मजेशीर गेम खेळत आहोत. त्या गेमचं नाव आहे Bottle pass game. पण कसं आहे, उलट पद्धतीने, म्हणजे तुम्ही काय करायचं, पाहायचं नाही आहे. तुम्ही असं मागं मागं सरकून बॉटल घ्यायची आणि मग तुम्ही उलट्या पद्धतीनं, असं सरळ नाही द्यायचे आहे, उलट्या पद्धतीनंच आपल्याला ते बॉटल पास करायची आहे. जो लवकर बॉटल इकडे आणेल तो ते टीम विजय होईल. आता कसं समजलं का तुम्हाला, का नाही समजलं? ठीक आहे, थांबा. पुन्हा एकदा एकदा आपण हा गेम घेत आहोत, Bottle pass game. ते उलट्या पद्धतीने, सरळ नाही. आणि तो सरळ पद्धतीने घेईल ते टीमच बाद होईल. ठीक आहे, ओके. चला, 1 2 3 start. 1 2 3 start. हा, 2 3 start. 2 3 start. हा, आता जमला बाय. हा, ए शांत राहा रे ए. बरं, एक चला आपण एकदा आपण ट्रायल घेऊ आपण. चल घ्या, 1 2 3 start. 2 3 start. चला, मुलं जिंकले. 2 3 स्टार्ट. चला, आता आपल्याला 3 राऊंड घ्यायचे आहे. फायनल राऊंड आहे ना. या 3 राऊंडमध्ये जे 2 राऊंड जिंकतील ते विजय होतील. हे फायनल आहे. चला, ओके, 1 2 3 स्टार्ट.
चला, चे मुलं पहिला राऊंड जिंकलेले आहेत. प्राथमिकच्या मुलांना अजूनही चान्स आहे. हा जर तुम्ही एक राऊंड जिंकले तर बरोबरी होईल. तरी प्राथमिकचे मुलं लक्ष द्या बरोबर, आणि माध्यमिकचे मुलं तुम्ही दुसऱ्यांदा जिंकण्यासाठी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. ओके, चला 1 2 3 स्टार्ट. चला, फायनल राऊंड मध्ये 2 राऊंड जिंकले. ऑलरेडी आपले दो माध्यमिक विभाग हा 2 राऊंड जिंकून फायनल जिंकलेला आहे, तरी पण एक तिसरा राऊंड घेऊन टाकू आपण आता यांच्या समाधानासाठी. 2 3 स्टार्ट.
लवकर धरली तर लवकरच नाही जातो.
तर अशा प्रकारे माध्यमिक विभाग हा गेम जिंकलेला आहे.